आंतरराज्य मोबाईल चोरट्यांची टोळी गजाआड. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद मेमाणे काय म्हणाले ते पाहूया.
विटा येथे अ, दिनांक तीस पाच दोन हजार चोवीसच्या रात्री अ, एक अज्ञात चोरट्यांनी अ, बाजारपेठेमध्ये, व्यापारी बाजारपेठेमध्ये एक mobile S K mobile shoppe अ, याचं शटर उचकटून चोरी केलेली होती. सुमारे चौऱ्याहत्तर हजाराचा ऐवज त्यांनी चोरला होता. सदर आरोपींना दोन दिवसामध्ये आमच्या तपास पथक विटा यांनी शिताफीने कर्नाटक राज्यामध्ये जाऊन पकडण्यात यश आलेले आहे आणि सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या तपासामध्ये कर्नाटकमधले आरोपी मलिक राजू काले व अभिषेक चंद्रकांत करंगळे हे सदलगा, जिल्हा बेळगाव येथील असून त्यांना ताब्यात घेऊन तपास केलेला आहे.
यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन हनुमंतराव सपकाळ, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंके, राजेश जाधव, अशोक फिरमे, कुमारी सानिका जाधव, रमेश शिरतोडे यांच्यासह शिवप्रताप मल्टीस्टेटचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सदर तपासामध्ये तपास पथकाचे एच सी कराळे, अ, कोळी माळी, हा, हेमंत तांबेवाड, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळ जगदाळे ही तपास पथकाची टीम व तपास हा पोलीस उपनिरीक्षक येळेकर साहेब करत आहेत. या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, मा अप्पर पोलीस अधीक्षक अ, रितू खोखर मॅडम आणि S D P O Vipin Vipul sir Vipul Patil sir यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. धन्यवाद.